गेल्या आठवडाभरापासून सूर्य आग ओकत असल्यानं तीव्र उन्हामुळे दुपारचे जनजीवन विस्कळीत झालंय. अशातच चाळीसगाव शहरासह तालुकाभरात दुपारी आग लागण्याच्या घटना वाढत असतानाच चाळीसगाव नगर परिषदेची पाणीपुरवठा यंत्रणा तसंच मनुष्यबळ असलं तरी शहराच्या वाढत्या विस्तारामुळे अपूर्ण ठरत असल्याचं चित्र आज दुपारी शहरातील नागद रोडवर अचानक लागलेल्या आगीनंतर दिसून आले. दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास नागद रोडवरील मिरचीच्या खळ्याजवळ लागलेल्या आगीच्या घटनेनंतर दुपारी अचानक सुटलेल्या वाऱ्यानं या आगीनं रस्त्याच्या दोन्ही बाजूला रौद्र रूप धारण केलं. या आगीत या परिसरातील मोठ्या प्रमाणात असलेले मिरचीचे खळे जळून खाक झाले. तर या ठिकाणी उभी असलेली दुचाकी व चारचाकी वाहनं काढण्यासाठी परिसरातील नागरिकांची धावपळ उडाली. आग विझवण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न केले, मात्र वाऱ्यामुळे या आगीनं झपाट्यानं रौद्ररूप धारण करीत या ठिकाणी असलेले अनेक व्यापाऱ्यांचे मिरचीचे खळे जळून खाक झाले. तसंच एक ट्रक देखील जळून खाक झाल्याची माहिती समोर आली. आग लागल्याच्या ठिकाणी आणि परिसरात धुराचे प्रचंड लोड उसळल्यानं आगीमध्ये काय जळतं हे देखील दिसत नव्हतं. या आगीच्या घटनेची माहिती मिळताच नगर परिषदेच्या अग्निशमन पथकानं आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत असल्याचं दिसून आलं. मात्र प्रचंड वाऱ्यामुळे आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला देखील वाऱ्यामुळे आग विझवणं मुश्किल झालं होतं. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार राजीवदादा देशमुख, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीपदादा देशमुख, पोलीस उपअधीक्षक राजेश सिंग चंदेल, पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, ग्रामीण पोलीस स्टेशनचे किरण पवार, तहसीलदार प्रशांत पाटील, मुख्याधिकारी सौरभ जोशी आदींनी देखील घटनास्थळी भेट दिली. नागदकडे जाण्यासाठी तसंच चाळीसगावकडे जाणारी वाहतूक काही काळ प्रशासनाच्या वतीनं थांबवण्यात आली होती. दुपारी उशिरापर्यंत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. चाळीसगाव नगर परिषदेचे वाढते विस्तार लक्षात घेता नगरपालिकेनं आग विझवण्यासाठी असलेले एकमेव अग्निशमन वाहन शहरवासियांच्या चर्चेचा आणि संतापाचा विषय ठरलं होतं. चाळीसगाव शहराचा विस्तार बघता नगरपालिका प्रशासनाने या अग्निशमन वाहनांची संख्या वाढवून ही यंत्रणा सक्षम करणं गरजेचं असल्याचं दिसून आलंय. दरम्यान आग लागलेल्या घटनास्थळालागत पेट्रोल पंप असल्यानं आणि वाऱ्यामुळे भडकत चाललेल्या आगीमुळे परिसरात नागरिकांच्या हृदयाची धडधड वाढल्याचं दिसून आलं. या आगीत नागद रोडवरील मिरची विक्रेत्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. RB न्यूजसाठी मलिक शेख, चाळीसगाव.